श्रीराम पायी दिंडी सोहळा आणि आज वेळापूर मार्गे वेळापूरमध्ये आज आपला या ठिकाणी मुक्काम होतोय. आणि सरांनी मागाशी सांगितलं, निसर्गाने देखील आपल्याला चांगली साथ दिलेली आहे. आपल्याकडे थोडा थोडा पाऊस चालू आहे, परंतु या ठिकाणी जवळ आल्यानंतर आम्हाला जाणवलं की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं निसर्गानं आपल्याला काही त्रास दिला नाही. ही पांडुरंगाचीच कृपा आहे. आपण सर्व मंडळी मोठ्या भक्तिभावानं सुरुवातीपासून काही मध्ये देखील जॉईन झालेली मंडळी आहे आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन होऊन आपण सर्व मंडळी आज या वारीमध्ये पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण त्या ठिकाणी चाललेलो आहोत. मी गेल्या वर्षी त्या ठिकाणी वारीमध्ये सहभागी झालो आणि याही वर्षी मला बेचैन होत होतं. खरं म्हणलं तर घरी म्हणजे जरी आम्ही तिकडे होतो तरी पण कधी जाऊ असं इकडे झालं होतं, ओढ लागली होती पांडुरंगाची. आणि आज या ठिकाणी येण्याचा योग आला आणि मोठ्या भक्तिभावानं आपल्या श्रीराम पायी दिंडीचे जे सगळे संयोजक मंडळी आहेत ही अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी नियोजन करतायत. कुठल्याही गोष्टीची कमतरता या ठिकाणी आपल्याला भासू दिली जात नाही आणि आपण सगळी मंडळी अगदी कुटुंब एकच असल्यासारखं आपल्या घरामध्ये जसं आपण सगळ्यांशी मिळून मिसळून आनंदानं वागतो, तसंच या वारीच्या पायी दिंडीमध्ये आपण सगळेजण एकमेकाशी मिळून मिसळून कुटुंबातले सगळे एकत्र असल्याप्रमाणे एकमेकाला सांभाळून घेतो आणि आनंदानं ही सगळी वारी शेवटपर्यंत आपण पार करतो. आणि आपण सर्व मंडळींनी फार मोठं योगदान देखील या वारीसाठी दिलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी हे सगळं गेले अनेक वर्ष हे कार्य त्या ठिकाणी पार पडतंय. गेल्या वर्षी मी एक संकल्पना या ठिकाणी मांडली होती की ज्या प्लास्टिकचं कोटिंग असलेल्या पत्रावळी आहेत त्या पुढच्या वर्षी वापरू नका आणि या ठिकाणी आपल्याला जी ताटं या ठिकाणी जेवणासाठी मिळालेली आहेत, ज्यांनी उदार अंतकरणानं ही जेवणाची ताटं या ठिकाणी दिलेली आहेत त्यांचं मला मनापासून या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतंय. असे उदार दातृत्व असलेली मंडळी देखील समाजामध्ये आहेत आणि त्यांनी आपली ही संकल्पना लगेच या ठिकाणी अंमलात आणलेली आहे. म्हातारबा नारायण टावरे गुरुजी आणि येलभर यांनी जवळपास 350 ताटं या ठिकाणी ही जेवणासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आपण या ठिकाणी आपल्या दिंडीची गरज ओळखून हे जे सहकार्य या ठिकाणी उदार अंतकरणानं केलेलं आहे, आपलं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. अनेक दानशूर देणगीदारांनी या दिंडीसाठी मोलाचं असं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे कार्य आपण त्या ठिकाणी सिद्धीस देत आहे. आपण सर्व मंडळी अत्यंत मिळून मिसळून आनंदानं या दिंडीमध्ये वारीमध्ये सहभागी झालेला आहात. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पांडुरंग आपली ऊर्जा ही कायम ठेवो आणि दरवर्षी न चुकता आपल्या हातून ही वारी घडो अशी पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आपण शेवटपर्यंत त्या ठिकाणी ही वारी पूर्ण करावी आणि आपला प्रवास सुखाचा हो अशी पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खास करून या दिंडीमध्ये मनापासून परिश्रम करणारे, कष्ट करणारे अनेक मंडळी आहेत, अनेक वडीलधारी मंडळी आहेत की ती मनापासून या ठिकाणी मेहनत घेतात, कष्ट करतात आणि हा सोहळा आनंदाने त्या ठिकाणी पार पडतात. त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
राहिलेल्या मंडळींनी ताबडतोब
आणि रामकृष्ण हरी सर्वांना.